देशातील सर्वात वेगवान काम करणाऱ्या यंत्रणांमध्ये वाहतूक विभागाच्या टोईंग व्हॅनची कामगिरी ओळखली जाते. अवघ्या काही क्षणात दुचाकी टो करण्यासाठी वाहतूक विभाग सुपरफास्ट पद्धतीने काम करतो. मात्र वाहतूक पोलिसांना कोणतंही वाहन टो करताना नियमाप्रमाणे ध्वनिक्षेपकावरून उद्घोषणा करणं बंधनकारक असून वाहन टो करत असताना वाहनाचा मालक तिथे आल्यास दंड आकारून वाहन सोडून देणं असा नियम आहे. मात्र वाहतूक विभागाच्या अशाच एका कारवाईचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. कल्याणमध्ये खडकपाडा परिसरात वाहतूक पोलिसांनी दुचाकी टो केल्याने संतापलेल्या दुचाकीच्या मालकाने चक्क वाहतूक पोलिसांच्या गाडीखाली झोपून आपला संताप व्यक्त केला. दुचाकीचा मालक थेट टोईंग व्हॅनखाली झोपल्याने वाहतूक विभागाची टोविंग व्हॅन पुढे जाऊच शकली नाही. त्यामुळे हा संपूर्ण प्रकार एका व्यक्तीने आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद केला. वाहतूक पोलिसांच्या या कारवाईचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. गाडी टो केल्याने वाहतूक पोलिसांच्या गाडीसमोर झोपून या व्यक्तीने आपली दुचाकी परत मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे वाहतूक पोलिसांसमोर कोणताही मार्ग राहिला नसल्याने त्यांनी त्या व्यक्तीची टो केलेली गाडी सोडून दिली. मात्र दुचाकी चालकाने टो केलेली दुचाकी सोडवण्यासाठी केलेल्या या प्रयत्नाचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.